हॅलो, कसे आहेत सगळे? मस्तच ना? चला, आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे. Welcome back to our channel. तर ॲक्च्युली दुपार झालेली आहे, केक एक ऑर्डर होतं, सो गडबडीत मी सकाळी क्रमकोट वगैरे सगळ्या गोष्टी करून ठेवली. डिझायनिंगच्या वेळेला मी शूट करायचा विचार केला, बट परत राहून गेला. म्हटलं की चला आता आपलं डिझाईनसुद्धा झालेलं आहे, मस्त आपला केकसुद्धा तयार झालेला आहे. मला खरंच ना कधी-कधी विचार येतो की बाबा मी जे करतोय ते खरंच योग्य आहे का? मला माहीत आहे ते योग्य आहे, फक्त मी ना की माझ्या छोट्या छोट्या गोष्टीतच समाधान असते. मी माझं आपलं काम आणि आपलं घर मस्त भारी, आणि नंतर ना बॅकग्राऊंडला आपली म्युझिक, एवढं भारी वाटतं ना, खूप समाधान मिळतं. म्हणजे एकेकांना खरंच खूप इच्छा असते की बाहेर जॉब करणं, माझंही होतं आधी, नाही असं नाही आहे, बट काही काळानंतर ना एवढं आपल्या संसारामध्ये आपण बिझी होतो किंवा एवढं आपण झोकून दिलेलं असतो ना, तर मला आता फक्त एवढं छान वाटतं ना आपल्या घरात, मला घरची कामं, मी आणि माझा हा छोटा मोठा बिझनेस आणि मस्त गाणी लावायची आणि सगळी कामं एन्जॉय, असंच वाटत असतं. ठीक आहे, एवढी छोटी मोठी गोष्टीही माझ्याकडनं होत आहेत, सो त्यातच मी खरंच खूप समाधान आहे. त्यात मी श्रीषाला वेळही देऊ शकते. जॉब करणाऱ्यांचं तर हॅट्स ऑफ, मला त्यांना तर खूपच मी मानते. तसं बघायला गेलं तरी सगळ्या गोष्टी मॅनेज करणं, घरातलं मॅनेज करणं खूप टफ आहे, बट मी खरंच खूप समाधान आहे. मला असं वाटतच नाही की आता बाहेर जाऊन जॉब करणं वगैरे. मला आत्ता खरंच नको वाटतं की निवांत मी, माझं घर आणि गाणी, वाव मस्त.
हे फोटोत वेगळाच कलर यायला लागला, व्हिडिओ किंवा फोटोत वेगळाच कलर यायला लागला.
केक डिलिव्हरी दिली आणि नंतर आपलं संध्याकाळचं वगैरे हे सगळं आवरलं. आणि गणेश जयंतीनिमित्त आपल्या सोसायटीमध्ये भजन होतं, एक नंबर भजन असतं. मी कधीतरी आपल्या ब्लॉगमध्ये मी नक्की घेईन, तुम्ही नक्की एकदा ऐका. एवढा छान आमच्या बिल्डिंगमधल्या सोसायटीमधल्या काकू आहेत ना, तर एवढं छान गातात ना, खरंच खूप भारी. मी नक्की एकदा दाखवेन तुम्हाला. आणि नंतर ना चला आता आरतीही झाली आपली आणि तर वर जाऊ. ॲक्च्युली उद्या आपल्याला हळदी कुंकू करायचं आहे, सो त्यासाठी मला चांदीची भांडी मी काढलेली आहेत सगळं स्वच्छ करण्यासाठी. सो त्याची ट्रिक पण मी तुम्हाला नक्की दाखवेन. एकदम सिम्पल आहे, विदाऊट पाण्याचं आपण भांडी स्वच्छ करायची आहेत. So let's go.
आता हे आहे आपल्याकडं कोलगेट पावडर. कोलगेट पावडरने ना की खरंच खूप भांडी स्वच्छ निघतात चांदीची. आणि मग म्हटलं की चला मी दाखवतेच तुम्हाला की कशा पद्धतीने निघतात वगैरे. तर हे बघा, थोडंसं काळवटलेलंही होतं. आता चांदीचे भांडी म्हटल्यावर हे काळीही पडणारच नाही असं नाही आहे. आता तुम्हाला ब्लॉगमध्ये माहिती असेल की आपण गावाकडे गेलेलो त्यावेळेला येताना चांदीचा तांब्या किंवा तुम्ही त्याला लोठा म्हणता, आणि मी तुपाची बरणी घेऊन आलेली होती. तर मी ॲक्च्युली आपल्या गावाजवळ एक हुपरी गाव आहे, सो तिथून घेऊन आलेली होती. आणि तिथे ॲक्च्युली चांदी तयार होतात, चांदीची भांडीसुद्धा तिथे तयार होतात. सो आपल्याला थोडंसं म्हणजे खूप छानही मिळतं आणि गॅरंटी मिळून जातं मला. त्यामुळे मग मी तिथं घेऊन येते आणि थोडं प्रमाणामध्ये थोडं आपल्याला तिथे स्वस्तही मिळून जातं. माहीत नाही मेकिंग चार्जेसमध्ये फरक असेल मे बी, बट ओळखीचे आहेत, पाहुणे आहेत सो त्या गावामध्ये, त्यामुळं खरंच खूप छान मिळून जातात आणि गॅरंटी मिळून जातात. मग मी त्यांना विचारलं त्यावेळेला की बाबा चांदीची भांडी काळी तरी नाही पडणार ना, कारण कुठलीही गोष्ट घेतली ना तर आपल्याला परत ते नंतर ना कालांतराने हे काळी पडतात. तर ते म्हणायला लागले की काळी पडणारच चांदीच्या भांड्या. सो स्वच्छ करण्यासाठी मला त्यांनी सांगितलं की कोलगेट पावडर यूज करा. मी आधी कोलगेट आपले टूथपेस्ट असते ना, तर मी ते पेस्ट वापरत होते, तर त्याच्यानेही निघत होतं, स्वच्छ वगैरे निघत होतं, नो डाऊट त्याच्यामध्येही. पण जे एकदम असं म्हणतात ना, आपले हे नक्षीदार वगैरे थोडंसं काम असतं किंवा ह्या त्या गोष्टींमध्ये, तर त्यावेळेला ते लवकर लवकर निघत नाही, तर त्याच्यासाठी काय करायचं वगैरे. तर ह्यांनी मला सांगितलं की कोलगेट पावडर तुम्ही वापरा, त्याच्याने भांडी स्वच्छ निघतात आणि पाणीसुद्धा यूज नाही केलं तरीही चालतं. सो मी बघा इथे पाण्याचा वापर एक थेंबसुद्धा केलेला नाही आहे, तरी माझी भांडी एवढं स्वच्छ निघत आहेत. आणि भरपूर असे टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा आहेत. पेस्टने तुम्ही करू शकता किंवा रांगोळीने सुद्धा तुम्ही घासू शकता. आणि नंतर आपलं हे कोलगेट पावडर मला का बेस्ट वाटलं, तर रांगोळी म्हणा किंवा ह्याच्याने जरी तुम्ही भांडी आपण स्वच्छ करायला लागलो तर तेवढं झीज होण्याची शक्यता आहे असं मला वाटतं. तर एकदा मी सर्च करता असतानाच मला वाटलं की आपलं फॉईल पेपर फॉईल पेपरसुद्धा पाणी उकळायचं, फॉईल पेपर टाकायचं आणि त्यात आपली चांदीची भांडी टाकायची, तर तेही स्वच्छ होतं. तर मी हे ना की जिथं चांदी तयार करतात तर त्यांना मी विचारलं, तर ते म्हणतायत की नाही आहे, बेस्ट मी तुम्हाला ऑप्शन एकच सांगतो की कोलगेट पावडर यूज करा, काही होणार नाही आहे, भांडीसुद्धा तुमचे स्वच्छ निघून जातात. आणि इनकेस जर तुम्हाला नाही वाटलं तर तुम्ही पॉलिशिंगला इकडे गावाकडे आणू शकता, कारण पाहुणेच आहेत ते, त्यामुळं त्यांच्याकडे बिनधास्त आपण देऊ शकतो. तर मी म्हटलं की चला आपण ट्राय तरी करू. मी पेस्टनी ट्राय केलेलं आहे, त्यावेळेला ही भांडी स्वच्छ निघतात. पण कमी वेळांमध्ये जर तुम्हाला करायचं असेल ना तर हे कोलगेट पावडर खरंच बेस्ट आहे. नक्की तुम्ही ही यूज करून बघा, तुमच्या सगळ्या चांदीच्या भांड्या एकदम छान चकाकतात, विदाऊट एनी एक थेंबसुद्धा पाणी वापरायचं नाही आहे, चालतं.
जरी तुम्ही पाणी वापरला तरीही चालेल, पाणी वापरल्यावर पण लवकर निघतं. ब्रश घ्या किंवा ब्रशच्या साहित्याने तुम्ही घेऊ शकता किंवा कापड घेऊन जरी तुम्ही पुसला ह्याला किंवा थोडंसं रफ केलं ना तरीही छान स्वच्छ असं निघून जातात. आणि हे ना की एकदम घाई गडबडीत म्हणा किंवा आपल्याला कमी वेळांमध्ये गोष्टी जर करायचं असेल ना तरी एकदम बेस्ट आहे. नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला हा ट्रिक यूज होतोय की नाही आहे. सिम्पल आहे, स्वीट आहे आणि दुसरी गोष्ट असं मला म्हणायचं आहे की आपला वेळसुद्धा खरंच खूपच वाचतो आणि जितकेही तुमचे काळे डाग पडले असू देत लगेच निघतात. थोडं मी फक्त हातानेच केलेलं आहे, कारण जेवढं मी हातानं घासेल ना तेवढं स्वच्छ लवकर निघत होतं. ठीक आहे, आता थोडंसं घाण झालेलं आहे हात, तर आपण करू शकतो तेवढं मॅनेज. बट भांडी तुम्ही बघा इथे मी लाईव्ह तुम्हाला दाखवते, म्हणजे समोरच सगळ्या गोष्टी की भांडी आपले किती स्वच्छ होतात. आणि ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करा. ऑलरेडी अगदी लहानपणाची मला आठवण झाली जेव्हा मी कॉलगेट पावडर आणलं वगैरे. आता लहानपणी ह्या आम्ही कोलगेट पावडरनेच आम्ही ब्रश वगैरे करत होतो, भारी वाटत होतं. तीच जुनी आठवण निघाली मला आणि भांडीसुद्धा स्वच्छ निघाली, ती जुनी आठवण. वाव, एक नंबर. चला तर मग आपला ब्लॉग आता इथेच थांबू. व्हिडिओ कसा वाटला तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. केक केकचं डिझाईन कसं वाटलं तरी नक्की सांगा. आणि आपली चांदीची भांडी तर स्वच्छ छान लखलखत आहेत. आणि भेटूच आता आपण उद्या हळदी कुंकूला. सो तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या and lots of love from नाईकांची सोनाली. चांदीची भांडी तरी स्वच्छ निघाली, पण आता आपला गरज आहे की हात स्वच्छ करायची. So let's go, bye bye, take care.